अनेक राज्यामध्ये मोठ्या प्रकल्पांचा तुम्ही आढावा घेताय, मात्र काही प्रकल्पांमध्ये जे कंत्राटदार आहेत ते आपल्याला कामं वेळेत पूर्ण होताना पाहायला मिळत नाही. अशा कंत्राटदारांवरती काल तुम्ही ओरडताना पाहायला मिळालं.
असं आहे की 21 प्रकल्पाचा काल मी आढावा घेतलाय, जे राज्यातले आणि MMR रिजनमधले महत्त्वाचे प्रकल्प आहेत. या प्रकल्पांमध्ये जी काही आपण नियोजित तारीख दिलेली आहे कंप्लिशनची, त्यापेक्षा जे प्रकल्प आता मागे पडलेले आहेत त्याच्या कंत्राटदारांनी आपण बोलवलं होतं. काही अडचणी कंत्राटदारांनी देखील सांगितल्या, त्या अधिकाऱ्यांना सांगून आपण सोडवायला लावल्या. काही ठिकाणी कंत्राटदारांचं काम स्लो होतं, त्या ठिकाणी त्यांना आपण तंबी दिलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये जनरेशनल प्रोजेक्ट्स होऊ नये अशा प्रकारची त्या ठिकाणी मी सांगितले आहे. 5-5, 7-7, 10-10 वर्ष प्रोजेक्ट चालतात हे आम्हाला मान्य नाही. प्रोजेक्ट वेळेत कंप्लीट झाले पाहिजे. या दृष्टीनं वॉर रूमच्या माध्यमातून त्याचं टास्क वाईज आम्ही डिव्हिजन केलेलं आहे. प्रत्येक टास्कला किती वेळ लागणार आहे त्या संदर्भातला निर्णय केलेला आहे आणि प्रत्येक टास्कचं मॉनिटरिंग कोण करेल अशा प्रकारची जबाबदारी देखील आपण फायनल केलेली आहे आणि त्यासोबत ज्या काही अडचणी येतात त्या दूर करण्याची यंत्रणा देखील आपण तयार केली आहे.
देवेंद्र आज मंत्री.